तुम्ही जर बारावीला असाल आणि तुम्हाला आता पुढील ऍडमिशनसाठी कोणकोणत्या एक्झाम दिल्या पाहिजेत ते जर जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओमध्ये आपण बारावी नंतरच्या ऍडमिशनसाठी कोणकोणत्या एंट्रन्स एक्झाम लागतात ते आपण इथे बघणार आहोत. ऍडमिशननुसार आपण कोणकोणती एंट्रन्स एक्झाम लागते ते बघणार आहोत. आता बरेचसे असे ऍडमिशन आहेत की ज्यामध्ये तुमच्या बारावीचे पर्सेंटेज हे पकडल्या जाणार नाहीत, तर तुम्हाला तिथे एंट्रन्स एक्झाम दिल्यानंतरच ऍडमिशन हे मिळणार आहे. तर त्यामुळे आपण अगोदरच त्या एंट्रन्स एक्झामचे फॉर्म भरायचे आहेत, जेणेकरून नंतर ऍडमिशनच्या वेळेस तुम्हाला जर एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा एंट्रन्स एक्झामचा असेल तर ते तिथे तुम्हाला ऍडमिशन हे घेता येईल. तर चला तर व्हिडिओ चालू करूया की बारावीमध्ये असताना तुम्ही कोणकोणत्या एंट्रन्स एक्झाम ह्या दिल्या पाहिजेत. तर सगळ्यात सुरुवातीला बघा, जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल म्हणजेच बारावी झाल्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल तर तुम्हाला चार वर्षाचा हा कोर्स राहणार आहे, जो की बारावी नंतर चार वर्षाची पूर्ण डिग्री कोर्स आहे व त्यासाठी तुम्हाला स्टेट लेवल सीईटीज म्हणजेच M H T C E T ही तुम्हाला द्यायची आहे. हिच्या टेंटेटिव्ह डेट्स हे आलेले आहेत, आपण आपल्या टेलिग्रामवरती व्हॉट्सअपवरती अपडेट टाकलेले आहेत. हिचे फॉर्म सुरू झाल्यानंतर देखील आपण अपडेट देणार आहोत की तिथे तुम्ही फॉर्म हा कसा भरायचा आहे. पुढील प्रोसेस देखील आपण मागच्या वर्षी देखील टाकलेली आहे, या वर्षी देखील टाकणार आहोत. तर इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला M H T C E T ही देणं गरजेचे आहे व तसेच तुम्हाला जर सीईटी सोडून अजून एक ऑप्शन आहे जो की जे डबल ई मेन्स आणि ऍडव्हान्सचा. तर यामध्ये बघा तुम्ही I I T किंवा एन I T आणि टॉप इंजिनिअरिंग कॉलेजसाठी या एक्झामद्वारे ऍडमिशन हे घेऊ शकता व तसेच दुसऱ्या कॉलेजेसला देखील तुम्ही जे डबल ई मेन्स द्वारे ऍडमिशन घेऊ शकता, ऍडव्हान्सद्वारे ऍडमिशन हे घेऊ शकता. पण जर तुम्हाला टॉप कॉलेजेसमध्ये जायचं असेल I I T N I T मध्ये तर तुम्हाला जे डबल ई देणं हे गरजेचं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंगसाठी दुसरा ऑप्शन म्हणजे बघा, जर तुम्हाला सीईटी मध्ये चांगले मार्क मिळाले नाही, तुम्हाला चांगलं कॉलेज मिळालं नाही तर तुम्ही डिप्लोमा देखील करू शकता, जो की डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा आहे, म्हणजेच तीन वर्षाचा जो डिप्लोमा आहे इंजिनिअरिंगचा तो तुम्ही दोन वर्षात कंप्लीट करू शकता व डिप्लोमाच्या पर्सेंटेज वरती तुम्ही इंजिनिअरिंगला पुन्हा ऍडमिशन हे घेऊ शकता. जर तुम्हाला पुढच्या वर्षी सीईटी साठी थांबायचं नसेल तर तुम्ही हा ऑप्शन देखील वापरू शकता. डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा हा दोन वर्षाचाच तुमचा राहणार आहे व त्यानंतर पुन्हा तुम्हाला इंजिनिअरिंगला ऍडमिशन हे घेणार आहे. किंवा तुम्ही एक वर्ष थांबून पुन्हा सीईटी देऊन जर तुम्हाला चांगला स्कोर करून पुन्हा चांगलं कॉलेज मिळवायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. आणि या डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला कोणतीही सीईटी काही लागणार नाही, तुमचे बारावीच्या पर्सेंटेज वरती डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाला ऍडमिशन हे मिळून जाईल. यावर आपण आणखी देखील व्हिडिओ टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा मेडिकलसाठी तुम्हाला आता कोणकोणत्या एक्झाम लागणार आहेत ते आपण इथे बघणार आहोत. तर मेडिकलसाठी बघा नीट आहे, म्हणजेच वैद्यकीय क्षेत्रात तुम्हाला M B B S, B D S, B A M S, B H M S यासाठी जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला नीट एंट्रन्स एक्झाम देणं गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी एक्झाम म्हणलं तर तुम्हाला बघा एम्स आहे, भारतातील टॉप मेडिकल कॉलेजेससाठी ही एक्झाम देणं गरजेचे आहे. तर आता हे झालं मेडिकलसाठी. यानंतर बघा बी फार्मसी, मेडिकल मध्येच बी फार्मसी आहे, तर बी फार्मसीसाठी तुम्ही जी M H T C E T आहे स्टेट लेवलची सीईटी ती दिली तरी देखील तुम्हाला बी फार्मसीला ऍडमिशन हे मिळणार आहे.
जर बी फार्मसीला तुम्हाला स्कोर चांगला मिळाला नाही, म्हणजेच तुमच्या सीईटीचा स्कोर चांगला नसेल तर बी फार्मसीला चांगलं कॉलेज मिळालं नाही किंवा सीईटी मिळालं नाही तर तुम्ही बारावी नंतर दुसरा ऑप्शन म्हणून डी फार्मसी देखील करू शकता व डी फार्मसी केल्यानंतर तुम्हाला पुन्हा बी फार्मसी करता येईल. तर डी फार्मसीसाठी तुमच्या ट्वेल्थचे पर्सेंटेज वरती तुम्ही ऍडमिशन हे घेऊ शकता. हा तुम्हाला सेकंड ऑप्शन आहे जर बी फार्मसीला सीईटी वरती नंबर लागला नाही तर. त्यानंतर बॅचलर ऑफ लॉ म्हणजेच एल एल बी आहे. तर बारावी नंतर बी एक सीईटी आहे जी देऊन तुम्ही पाच वर्षाची integrated L L B complete करू शकता. जर तुम्हाला एल एल बी करायची असेल तर हा देखील तुम्हाला ऑप्शन आहे. त्यानंतर कृषी म्हणजेच ऍग्रिकल्चर मध्ये बघा बीएससी ऍग्री जी आपण म्हणतो सुरुवातीला ती पर्सेंटेज वरती ऍडमिशन व्हायची, पण आता तुम्हाला सीईटी देणं हे कंपल्सरी आहे. M H T C E T state level जी सीईटी आहे ती देणं तुम्हाला गरजेचे आहे, तरच तुम्हाला ऍग्रिकल्चर म्हणजेच बीएससी ऍग्रीला ऍडमिशन हे मिळणार आहे. यामध्ये बरेचसे ऑप्शन आहेत. जर तुम्हाला यावरती अजून डिटेल पाहिजे असेल तर आपण त्यावर देखील पूर्ण व्हिडिओ हा टाकू. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावरती आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ हे टाकू. या प्रकारे तुम्ही तुमच्या करिअरनुसार तुम्हाला जिकडे ऍडमिशन घ्यायचं आहे त्यानुसार तुम्हाला आत्ताच एंट्रन्स एक्झामचे फॉर्म हे भरायचे आहेत. प्रत्येकाचा फॉर्म आपण भरणार आहोत. तुम्हाला कोणता फॉर्म पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्यावरती आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ आणि फॉर्म कसा भरायचा, त्याच्या डेट्स काय आहेत पूर्ण तुम्हाला माहितीही दिल्या जाईल. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.